शेवगाव पाथर्डी तालुक्याचं राजकारण हे कोणाला समजत नाही. श्री क्षेत्र मढी, श्री क्षेत्र मोहटादेवी, आव्हाण्याचा पावन गणपती या धार्मिक तीर्थस्थळांमुळे हा मतदारसंघ वारकरी विचारसरणीचा, सात्विक आणि धार्मिक दोन तालुक्यांचा मिळून तयार झालेला हा नगर जिल्ह्यातील सर्वात मोठा मतदारसंघ. शेवगाव तालुक्यात दोन लाख व पाथर्डी तालुक्यात दीड लाख असे सुमारे साडेतीन लाख मतदार येथे आहेत. सलग दोन वेळा निवडून आलेल्या मोनिका राजळे या येथून हॅट्रिक मारण्याच्या प्रयत्नात आहेत. मात्र दरवेळी होतो तसा यावेळी देखील पक्षातूनच त्यांना प्रखर विरोध सुरू आहे. मराठा विरुद्ध वंजारी हा बीडपासून सुरू झालेला जातीयवाद यावेळी पाथर्डी शेवगावपर्यंत येऊन पोहोचलाय. त्यामुळे राजळेंच्या पराभवाची गणितं मांडली जाऊ लागली. शिवाय प्रताप ढाकणे, चंद्रशेखर घुले, हर्षदा काकडे या परंपरागत प्रतिस्पर्ध्यांबरोबर यावेळी गोकुळ दौंड यांसारखे स्वपक्षीय देखील विरोधात उतरण्याची भाषा करतात. मात्र काहीही झालं तरी मोनिका राजळे या तिसऱ्यांदा मैदान मारतील अशी शक्यता आहे. ती शक्यता का आहे हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four. Monika Rajale यांचे पती स्वर्गीय राजीव राजळे व सासरे अप्पासाहेब राजळे हे आमदार होते. म्हणजेच राजकीय वारसा असलेल्या कुटुंबातून ते येतात. दुसरीकडे शांत व संयमी महिला आमदार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते. जिल्ह्यातीलच काय पण तालुक्यातील कोणत्याही नेत्यावर त्यांनी आतापर्यंत वैयक्तिक टीका केलेली नाही. विकास कामांच्या व जनसंपर्काच्या जोरावर त्या घराघरात पोहोचल्यात. तालुक्याच्या पहिल्या आमदार म्हणून दोन हजार चौदाला राजळेंनी चोपन्न हजारांच्या फरकानं बाजी मारली. दुसऱ्या वर्षी म्हणजे दोन हजार एकोणीसला मात्र राजळे हटाव भाजप बचाव हा नारा भाजप कार्यकर्त्यांनी दिला. घरातूनच विरोध झाल्याने त्यांचं तिकीट कापलं जाईल अशी शक्यता होती. भाजप व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधात मेळावा घेत थेट पक्षाकडे त्यांची तिकीट कापण्याची मागणी केली. मात्र तरीही राजळेंना तिकीट मिळालं. गेल्यावेळी मतविभागणीचा फटका बसलेल्या राष्ट्रवादीने यावेळी मूड बदलला. ढाकण्यासाठी घुलेंनी माघार घेतली. एकास एक फाईट झाली. शेवगाव तालुक्यातून घुलेंनी प्रामाणिक काम करत ढाकणेंना लीड दिलं. मात्र तरीही राजळेंनी चौदा हजार मतांनी बाजी मारत दुसऱ्यांदा खुर्ची मिळवली. यावेळीही गेल्या दोन्ही वेळेप्रमाणे राजळेंना प्रखर विरोध होतोय. त्यांना तिकीटच देऊ नका म्हणत तालुका भाजपने दोन गट केलेत. दुसरा गटही निवडणुकीची तयारी करतोय. मात्र राजळे यावेळी अगदी शांत आहेत. विरोध असतानाही त्यांनी जिल्हा बँकेचं संचालकपद बिनविरोध मिळवलं. गेल्या वर्षी राष्ट्रवादीच्या ताब्यातून पाथर्डी बाजार समिती हिसकावली. अनेक ग्रामपंचायती देखील आमदार राजळे यांनी ताब्यात घेतल्यात. राजळे या शांतीत क्रांती करतात. आताही त्यांनी थांबा व पहाची भूमिका घेत कामे सुरू ठेवली आहेत. लाडकी बहीण योजनेचे जास्तीत जास्त फॉर्म भरून घेण्यात त्यांची यंत्रणा कार्यरत आहे. गेल्या वेळी कुणी किती मतदान दिलं हे न पाहता राजळेंनी आपल्या विकास कामांचा धडाकाच सुरू केला आहे.
घुलेंची जनसंवाद यात्रा, ढाकणेंची शिवार फेरी आणि काकडेंच्या बैठका हे एकीकडे आणि राजळेंची विकास कामे एकीकडे अशी सध्या स्थिती आहे. आता राजळे यावेळी का निवडून येतील ते आपण पाहू. याला काही कारण आहेत, त्या कारणाची कारणीमीमांसा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आता राजळेच निवडून येतील यातील पहिलं कारण म्हणजे चौरंगी लढतीचा फायदा. राजळे व ढाकणे हे पाथर्डी तालुक्यातले, तर घुले व काकडे शेवगाव तालुक्यातले. पाथर्डी तालुक्यात दीड लाख मतदार आहेत, तर शेवगाव तालुक्यात दोन लाख मतदार. या दोनही तालुक्यातील मतांची आपापल्या नेत्यांमध्ये विभागणी होईल. मात्र शेवगाव पाथर्डीतील भाजपची ताकद, राजळेंची स्वतःची यंत्रणा, लोकसभेच्या पराभवाचा बदला घेण्याच्या मूडमध्ये असलेला विखेंचा गट, शेवटच्या टप्प्यात होणारी मुंडे कुटुंबांची जादू हे राजळेंचे प्लस पॉइंट आहेत. आता राजळे विजयी होण्यातलं दुसरं कारण म्हणजे राजळेंचा विकास कामांचा डोंगर. मागील दहा वर्षात या मतदारसंघातली अनेक कामे दुर्लक्षित राहिली असली तरी राजळेंनी कोट्यवधींची कामे केलीत हे नाकारता येत नाही. रस्ते, पाणी, वीज यावर कामे झाली. शिवाय भाजपच्या निरनिराळ्या योजनांचे हजारो लाभार्थी राजळेंच्या यंत्रणेने गेल्या दहा वर्षात नव्यानं जोडले. तोंडात राम आणि कामाशी काम अशी राजळेंची नीती राहिली. पायाला भिंगरी बांधून गेल्या दोन महिन्यांपासून राजळे या स्वतः विकास कामांची उद्घाटन करताना दिसत आहेत. आता त्यांच्या विजयाचं तिसरं कारण म्हणजे नात्यागोत्याचा इफेक्ट. आप्पासाहेब राजळेंच्या कन्या सुनीता या आमदार शंकरराव गडाखांच्या पत्नी, तर चंद्रशेखर घुले यांची कन्या ही शंकरराव गडाखांची सून. म्हणजेच राजळे व घुले हे एकमेकांचे जवळचे नातलग. गेल्या वेळी पवारांच्या शब्दावर घुले यांनी ढाकण्यासाठी माघार घेतली. यावेळी मात्र ते तिकिटासाठी आग्रही आहेत. ते कोणत्या पवार गटाकडून आग्रही आहेत हे मात्र संदिग्ध आहे. दोन्ही पवारांसोबत त्यांचे संबंध घनिष्ठ आहेत. आता महायुतीत ही जागा जर भाजपला सुटली तर अजितदादा एखादा मोठा शब्द देऊन घुलेंना परत थांबू शकतात. राजळेंशी असणारे नातेगोते संबंध पाहता घुले तेव्हा थांबतीलही अशी एक शक्यता आहे. आता राजळे यांच्या विजयाचं चौथं कारण म्हणजे विखे मुंडेंची भक्कम साथ. मागील वेळच्या दोन्ही पंचवार्षिकला मुंडे व विखे कुटुंबाने राजळेंना प्रामाणिक साथ दिली. यावेळी अशी स्थिती आहे. मुंडे व विखे हे भाजपचे पहिल्या फळीतील नेते असल्याने राजळेंचं शीट काढणं हे या दोघांसाठी प्रतिष्ठेचं असणार आहे. त्यामुळे यंदा आपल्या स्वतंत्र यंत्रणा लावून हे दोघेही राजळेंना निवडून आणतील अशी शक्यता आहे. शिवाय मागील वेळी राजळेंना मंत्रिपदानं हुलकावणी दिली होती. यावेळी मात्र राजळेंनी हॅट्रिक साधली तर शंभर टक्के मंत्रिपदाची संधीही त्यांना मिळणार आहे. शिवाय दक्षिणेतील राजकारण हातात ठेवायचं असेल तर विखेंना शेवगाव पाथर्डी या मोठ्या मतदारसंघात राजळेंना निवडून आणावंच लागेल. निलेश लंकेंना या मतदारसंघात थोपवायचं असेल तर विखेंकडे राजळेंशिवाय सध्या तरी दुसरा पर्याय नाही.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.